दुसऱ्या दिवशी कामावरून परत आल्यावर श्रीधरनी यशवंतरावांना त्यांच्या हॉटेलवर फोन केला. आधी फोनवर सुनील आला, मग त्याने त्याच्या आईला बोलावून आणलं. काय म्हणताय, ठीक आहे ना सगळं? श्रीधरने विचारले. हो ठीक आहे. काय झालं जागेचं, काही जमलं की नाही? आत्ताच कोणाबरोबर तरी बाहेर गेले आहेत. ठीक आहे. बाकी सगळं ओके. अच्छा, काही ठरलं तर कळव मला. माझा फोन नंबर आहे ना तुझ्याजवळ? नसला तर आत्ताच सांगतो, लिहून घे. त्याने नंबर सांगितला आणि फोन बंद केला. रात्री नऊला यशवंतरावांचा फोन आला. जागेचा त्यांचा शोध यशस्वी झाला होता. अरे, आजच संध्याकाळी पाहून आलो, यशवंतराव सांगत होते. शहराच्या जरा बाहेरच आहे, पण मेन रोडवर आहे. पाच दहा मिनिटातच टॅक्सी मिळण्यासारखी आहे. स्वतंत्र बंगला आहे, मोठं आवार आहे, सगळं प्रशस्त आहे. वा, छानच झालं. तिकडच्यासारखे लीजचे व्यवहार इथे साधे सोपे नाहीत. भाडं पंधरा हजार म्हणतो आहे. पाच सहा महिन्यांचा प्रश्न आहे. बहुतेक घ्यायचाच विचार करीत आहे. आणि मुख्य म्हणजे वेल फर्निश्ड आहे. Gas, fridge, washing machine, furniture सर्व काही आहे. उद्या सकाळी व्यवहार पुरा झाला तर संध्याकाळी शिफ्ट व्हायचा विचार करत आहे. मी येऊ का बरोबर? वेळ सांगा, तुमच्या हॉटेलवरच येतो. सहाला जमेल? हो हो येतो. जागेचं नाही ठरलं तर भेटीगाठी होतीलच ना. छान, ये मग. संध्याकाळी सहाला श्रीधर हॉटेलवर पोहोचला तर ते तिघं तयारच होते. हॉटेलचं बिल चुकतं करून यशवंतराव लाउंजमध्ये त्याची वाट पाहत होते. तो आलेला पाहताच त्यांनी बॉयला खोलीतून सामान खाली आणण्यासाठी पाठवलं. मोठ्या दाराशी ते दोघं बोलत उभे राहिले. जाणार कसे आहात? श्रीधरने विचारलं. दारापाशी उभ्या असलेल्या टॅक्सीकडे यशवंतरावांनी बोट केलं. आज संध्याकाळचं जेवण काय करणार आहात? आणि घरकामासाठी कुणी लागेल की नाही? अरे, तिकडे बायका अगदी स्वावलंबी झालेल्या असतात. घरची रोजची सारी कामं त्यांनाच करावी लागतात. अर्थात तिकडे सोयीही खूप असतात.
वरून बॉय सामान घेऊन आला. त्याच्या मागोमाग विनिता आणि सुनीलही आले. विनिताच्या काखेला पर्स होती. हातात एक हॅम्पर होता. तिकडे बोट करत यशवंतराव म्हणाले, हॉटेलच्या मॅनेजरला विनंती केली होती. त्याने दोघांना पुरेल एवढं अन्न हॅम्परमध्ये भरून दिलं आहे. आजचा प्रश्न तर मिटला. उद्या व्यवस्था करायला भरपूर वेळ आहे. चल. यशवंतराव पुढे बसले. श्रीधर, विनिता आणि सुनील मागे बसले. गाडी हायवेवर आली. स्टेशन जवळच एक रस्ता वळून जात होता. मोठमोठ्या प्लॉटमधून आलिशान इमारती. मध्ये इतकी अंतर आणि झाडी की एका इमारतीतून दुसरी दिसणारही नाही. बहुतेक इस्टेटींच्या भोवती उंच उंच दगडी अथवा विटांच्या भिंती. अशातच एका दगडी भिंतीतल्या लोखंडी गजांच्या दारापाशी गाडी थांबली. यशवंतराव खाली उतरले. त्यांनी खिशातून किल्ल्यांचा जुडगा काढला आणि त्यातल्या एकीने दरवाजाचं मोठं लोखंडी कुलूप उघडलं आणि दरवाजा आत उघडला. ते पुन्हा गाडीत येऊन बसताच गाडी सुरू झाली आणि वळणाचा रस्ता घेऊन मोठ्या अंगणात आली. समोरच तीन मजली इमारत होती. वरांड्याच्या जाणाऱ्या पायऱ्यांपाशी गाडी थांबली. ड्रायव्हरने उतरून मागची डिक्की उघडून आतल्या बॅगा काढून ठेवल्या. बिलाचे पैसे आणि वर दहाची टीप घेऊन तो परत गाडीत बसला आणि मोठं वळण घेऊन गाडी झाडीतून दिशेनाशी झाली. गोलाकार पायऱ्या लहान लहान होत मुख्य दरवाजापाशी पोहोचत होत्या. इमारत प्रशस्त होती, पण निदान बाह्य रूपावरून तरी अशी कल्पना होत होती की इमारतीची देखभाल नीट होत नसावी. दारांचे रंग विटले होते. खिडक्यांच्या तावदानांवरून धुळीचे थर साचले होते. आसपास बाग होती, पण बागेतली झाडंही सुकल्यासारखी मरगळून गेल्यासारखी वाटत होती. यशवंतराव पायऱ्या चढून वर गेले आणि खिशातल्या चावीने त्यांनी मोठा दरवाजा उघडला. त्यांच्या मागोमाग विनिता, सुनील आणि शेवटी दोन्ही बॅगा घेऊन श्रीधर असे आत शिरले. बटनांचा खटखट आवाज आला. आतले दिवे एकामागोमाग एक असे लागले. प्रशस्त दिवाणखाना. डावी उजवीकडे तीन तीन खोल्यांचं दार. समोरच वरच्या मजल्याकडे जाणारा जिना. पण दिवाणखान्यातही सर्वत्र त्याच दुर्लक्ष झाल्याच्या खुणा होत्या. वरच्या दिव्यांवर कोळीष्टक होती. दोन्ही अंगांना जी दारं होती त्यांच्या कडी बोल्टपाशी हातांनी पडलेले तेलकट डाग होते. भिंतीचा रंगही विटल्यासारखा फिकट वाटत होता.
यशवंतरावांनी पुढे होऊन एक एक दार उघडलं. एका हाताला स्वयंपाकघर, जेवणघर, तर दुसऱ्या हाताला बसण्या उठण्याच्या खोल्या, बाथरूम वगैरे होतं. मग ते जिन्याने वर निघाले. श्रीधरने बॅगा दारापाशीच राहू दिल्या आणि बाहेरचं मोठं दार आपल्या मागे लावून तो त्यांच्या मागोमाग वर गेला. वरची रचना खालच्या मजल्यासारखीच होती, पण वरच्या खोल्या झोपण्यासाठी होत्या. पलंग, कपाट, टिपॉय, खुर्च्या, रॅक, ड्रेसर सर्व काही सोयी होत्या. अगदी स्पेशस आहे नाही? यशवंतरावांनी विचारले. अर्थात त्यांना अमेरिकेत अशाच प्रशस्त घरात राहण्याची सवय झाली होती. फक्त तिकडची राहणी जशीच्या तशी इकडे भारतात आणावी का नाही यावर मतभेद होण्याची शक्यता होती. आलोच आहोत तर वरचा तिसरा मजलाही पाहून घेऊया, यशवंतराव म्हणाले आणि जिन्याने वर निघाले. वरच्या मजल्याची रचना अगदी वेगळी होती. वरचा मजला घराच्या सर्व भागावर पसरला होता, पण एका भिंतीने त्याचे दोन भाग केले होते. त्या भिंतीत एकच मोठं दार होतं आणि दाराला बाहेरून कडी कोयंडा, बोल्ट वगैरे काहीही दिसत नव्हतं. सर्व मजल्यावर इतरत्र दुसरं काहीही नव्हतं. यशवंतराव पुन्हा एकदा त्या मधल्या मोठ्या कोरीव कामाच्या दारापाशी आले आणि त्यांनी दाराला एक धक्का दिला. आधी जरा हलका आणि मग सर्व शक्ती एकवटून, पण दार तसूभरही हललं नाही. जरा आश्चर्याने आणि जरा त्रासिकपणे त्यांनी त्या दाराकडे पाहिलं आणि एकवार खांदे उडवून त्या दाराचा नाद सोडून दिला. खोलीच्या भिंतीवरून आणि धुरकटलेल्या तावदानांच्या खिडक्यांवरून नजर टाकीत श्रीधर म्हणाला, यशवंतराव, आधी घराची सफाई करून घ्यायला हवी. हो, सुरुवातीस तरी कोणाची तरी जरुरी भासणारच. अ, माझ्या माहितीचा एक जण आहे, तो अशी लहान सहान कामं करतो, चुणचुणीत आहे, कामसू आहे आणि मुख्य म्हणजे अगदी विश्वासू आहे. त्याला पाठवून देतो. छान, thanks. हा. विनिता मधल्या त्या दाराकडे टक लावून पाहत उभी होती. त्या दोघांच्या बोलण्याकडे तिचं लक्षच नसावंसं वाटत होतं. विनी, यशवंतरावांनी हाक मारली. ती तशीच त्या दाराकडे पाहत उभी राहिली. विनी, यशवंतरावांनी जरा मोठ्याने हाक मारली. अ एकदम दचकून ती भानावर आली. इकडे तिकडे पाहून मग ती यशवंतरावांकडे वळाली. काही म्हणालात? काय म्हणालात? तुझं लक्षच नाही का आमच्याकडे? होतं तरी कुठं लक्ष तुझं? कुठे नाही? काही झालं का? काही नाही. चला खाली आता. पण तिसऱ्या मजल्यावरून खाली यायला निघाल्यावर विनिताने दोन तीनदा तरी वळून त्या बंद दाराकडे नजर टाकली.
स्वयंपाकघराच्या एका कपाटात खूप जुनेरी होती. जुने टॉवेल, पंचे, इतर कापडं, निरुपयोगी पण स्वच्छ, झाडण्या पुसण्यास योग्य. त्यांनी डायनिंग टेबल, खुर्च्या साफ करून घेतल्या. साईड बोर्डवर जग, ग्लासेस, डिशेस होत्या, त्या धुवून घेतल्या आणि चौघांनी जेवण केलं. नव्या जागेत आणि जरा अपारंपरिक पद्धतीचं जेवण. जेवण झाल्यावर श्रीधर जायला निघाला. आम्ही आता वरची एक बेडरूम साफ करून घेतो. ही जराशी धूळ, जरासा कचरा सोडला तर बाकी सगळं छान आहे, यशवंतराव म्हणाले. तुझा तो कोण माणूस आहे त्याला मात्र पाठव. पाठवणार नाही, घेऊनच येणार आहे, श्रीधर म्हणाला. नाहीतरी तुम्ही येणार म्हणून तीन दिवसांची रजा काढलीच होती मी. त्याला बरोबरीच आणेन. उद्या सकाळी येतो. ओके ओके, ठीक आहे. जातो तर विनिता, जातो. Good night. पुन्हा एकदा विनिता कोणत्या तरी स्वप्नरंजनात गर्क झालीशी दिसली. हो हो, अच्छा, ती म्हणाली आणि त्यानंतर श्रीधरनी त्यांचा निरोप घेतला. तर मित्रांनो, हा होता आपला स्वाहा या कथेचा तिसरा भाग. तुम्हाला ही कथा कशी वाटत आहे हे मला नक्की सांगा. तुम्ही ही कथा वाचली आहे का हेही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्हाला जर माझे अभिवाचन आवडत असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा. या कथेचा पुढचा भाग पुढच्या आठवड्यात सोमवारी सकाळी आठ वाजता आपल्या चॅनलवर येईल. तो चुकवायचा नसेल तर आपल्या या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच.